महाराष्ट्रातल्या गावात आगीसोबत खेळलं जातं. स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सांगलीजवळ tasgaon तालुक्यामध्ये कवठे एकंद हे गाव आहे आणि याच गावाला महाराष्ट्राची शिवकाशी असे म्हणतात. तर महाराष्ट्राची शिवकाशी व आगीसोबत खेळणारे गाव असे का म्हणतात? तर याच गावी श्री बिऱ्हाड सिद्धांचे एक जागृत स्थान आहे. महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशभराच्या कानाकोपऱ्यात पसरलेल्या असंख्य भाविकांचे कुलदैवत म्हणून त्यांची आराधना केली जाते. हे स्थान आदिसिद्ध श्री कपिल महामुनींची समाधी आहे व दसऱ्या दिवशी येथे श्री बिऱ्हाड सिद्धांच्या पालखीसमोर अखंड रात्रभर शोभेच्या दारूची आतषबाजी केली जाते. म्हणून या गावास दारूचे कवठे, महाराष्ट्राची शिवकाशी, आगीसोबत खेळणारे गाव असे म्हटले जाते. तर चला, अशा नवनवीन व्हिडिओंसाठी आत्ताच फॉलो करा.